आवाज महाराष्ट्राचा नमस्कार मी सुधा मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत सर्वे नंबर पाटील इस्टेट झोपडपट्टी येथे राहणाऱ्या नागरिकांनी अंतर्गत पुनर्वसन प्रकल्पाची जोरदार मागणी केली आहे स्थानिक विकासक समीर शेख यांच्या पुढाकाराने झोपडपट्टी धारकांकडून तब्बल सत्तर टक्के संमती मिळवून पंधरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी प्रस्ताव झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरण पुणे येथे सादर करण्यात आला आहे प्रशासनाकडून प्रस्तावाची कागदपत्रे तपासण्यास आणि मंजुरीस वेळ लावला जात असल्याने परिसरात संतापाची लाट उसळली आहे काही स्वयंघोषित पुढाऱ्यांकडून प्रकल्प यशस्वी होऊ नये यासाठी दुबार समती गोळा करण्याचा प्रयत्न सुरू असल्याने नागरिकांमध्ये भीती आणि अस्वस्थतेचे वातावरण निर्माण झाले आहे या परिस्थितीला थेट विरोध करत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गट बहुजन एकता परिषद मास मुवमेंट आणि इतर संघटनांनी झोपडपट्टी धारकास न्याय मिळावा यासाठी तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा दिला आहे आमच्या हक्कासाठी लढू प्रशासनाने तातडीने निर्णय घ्यावा अशी नागरिकांची मागणी आहे प्रकल्प मंजूर झोपडपट्टीतील घर आणि मूलभूत सुविधा मिळणार आहेत प्रशासनाने दिरंगाई टाळून तात्काळ निर्णय घेणे आवश्यक आहे अशी समाजाच्या विविध स्तरातून जोरदार मागणी केली जात आहे सत्तर टक्के संमती मिळूनही एस आर ए प्रकल्प मंजूर विलंब रोष व्यक्त होता है युवराज सिंह जूनी पाटीशेट पुणे पांच जूने बम्बे हावे रोड पाटीशेट या कम से कम सत्तर से अस्सी साल हो गया हमारे पिताजी ने झोपड़पट्टी बसाई ली अभी तक अभी तक हम तकलीफ में निकाल रहे अभी तक अभी तक में पचास साल का हो गया बुढ़ा हो गया अभी तक हमारे पिताजी गुजर गए ले झोपड़पट्टी तो हमारे पिताजी ने कम से करते बढ़ाते बढ़ाते अभी झोपड़पट्टी हो कमसे कम, कम पाटील अंदर वर काजी चाट मी मास मुवमेंट संघटनेचा संसदा अध्यक्ष भाई जगताप पुण्यामध्ये शिवाजीनगर या ठिकाणी पाटील हा एरिया आहे या एरियामध्ये समीर शेख हे बिल्डर आहेत ते लहानाच्या मोठ्या वस्तीमध्ये झाले आहेत लोकांचं असं म्हणणं होतं की या पाटील शेठ एरियामध्ये एसरी झाली पाहिजे लोकांनी जवळजवळ समीर शेख यांना सत्तर टक्के परवानगी दिलेली आहे संमती दिलेली आहे तसेच प्रस्ताव दाखल केलेला आहे त्यांनी प्रस्ताव पहिला दाखल केलेला आहे परंतु काही बाहेरची मंडळी येऊन त्या प्रस्तावाच्या विरोधामध्ये दुसरा प्रस्ताव बेकायदेशीरपणे राबवत आहे याच्या निषेधामध्ये आम्ही इथं समजलेलं आहे बाहेरचे लोक जर इथे कार्य करत असतील मग संघटना पाचिल वस्तीच्या सोबत आहे बाहेर बाहेर तुम्ही जे आता म्हणताय की दुसरे लोक प्रस्ताव वगैरे मारतात हे करतायत त्याचे काय पुरावे आहेत का तुमच्याकडे लोकांक पुरावे लोक बोलतात ना बेकायशी चालले दमदाटी चालली हुकुमशाही चाललेली आहे भाऊ हो किती उमर आहे त्या वस्तीमध्ये आणि त्यांच्या मागण्या काय बावीसशे उमर आहेत आणि लोकांच्या मागणी की समिर शेख जे समीर शेख यांचा प्रस्ताव टाकलाय त्यांची आम्हाला मान्यता आहे असं आम्ही की काही लोक त्यांच्या विरोधात तर याच्याबद्दल तुमचं काय मान काही का लोकांचं कसं आहे काही लोकांना पैसे पाहिजे आणि समीर शेखला विरोध करायचा आहे मी बहुजन एकता परिषद या बहुजन सर्व आरावर्गाच्या लोक चळवळीचा जिल्हा अध्यक्ष आहे आणि मागील जवळजवळ सहा महिन्यापासून पाटील स्टेट झोपडपट्टी पुणे येथील काही तरुण महिला या सतत सातत्याने माझ्या संपर्कात आहेत आणि ते, ते वारंवार मला पत्रव्यवहार करत आहेत मला सांगत आहेत की आमच्या झोपडपट्टीचा पुनर्वसन करायचं आहे आम्हाला आणि त्याकरता आम्ही आमच्या पसंतीचे जे आमच्या स्थानिक भागामध्ये राहतात त्यांच्यावर आमचा पूर्ण विश्वास आहे कारण की मागील वीस वर्षापासून त्यांची पुनर्वसनाच्या नावाखाली जी फसवणूक झालेली त्या फसवणुकीतून त्यांना वाचण्याचं आहे त्या फसवणुकीतून त्यांना बाहेर पडायचं आहे तर ते त्यांच्या जे विश्वासात नेमकी फसवणूक काय झाली त्यांना दोन हजार आठमध्ये पुराचे पाणी येते तुमचे घरं पुरामध्ये जातात तुम्हाला ड्रेनेजचे प्रश्न आहेत तुम्हाला आग लागते झोपड्यांना अशा पद्धतीचे त्यांना सांगितलं जातं आणि तुम्हाला आम्ही चांगले घरं देऊ आणि पक्के घरं देऊ कारण कधीपासून चालू आहे आणि आज लोकांच्या काय म्हण मन, काय म्हणणं आहे आज लोकांचं म्हणणं असं आहे की आता सहा महिन्यापासून तर मला माहिती आहे सहा महिन्याच्या कालावधी मला जे माहिती आहे ती माहिती मी तुमच्या समक्ष सांगतो कारण सहा महिन्यापूर्वी समीर शेखच्या संदर्भात मला बऱ्याच लोकांनी सांगितलं की आम्हाला हा व्यक्ती विश्वासाचा वाटतो आणि आमच्या स्थानिक भागातला आहे आणि स्थानिक आहे आणि त्याचा प्रामाणिकपणा आम्हाला पुढे घेऊन चांगल्या पद्धतीचे पक्के घरं देऊ शकतात कारण हो, की झोपडपट्टी पुनर्वसनाच्या नावाखाली आपण पाहतो की एसआरए माफिया निर्माण झालेला आहे पुणे शहरामध्ये आमच्या माफ तुम्हाला दर्शकांना काय सांगायचं किंवा तुमच्या हे लोक <laughs> जे हा व्हिडिओ पाहतील त्यांना काय सांगायचं मी आपल्या सर्व दर्शकांना आणि जे जे कोणी हा व्हिडिओ पाहतील त्यांना एवढं सांगू इच्छितो जर तुमची इच्छा असेल आणि तुमची पसंती ज्या व्यक्तीला असेल तर त्या व्यक्तीबरोबर प्रामाणिकपणे ठामपणे उभे राहा आणि त्याला साथ द्या नाहीतर तुम्ही काय करताल थोड्याफार पैशांच्या आमिषाला बळी पडताल आणि त्या पैशांच्या आमिषातून तुम्ही स्वतःच्या घराचा कुटुंबाचा घात करून घेताल तर तुम्ही स्वतःच्या कुटुंबाचा घात करून घेऊ नका विश्वासाने ज्या माणसावर विश्वास ठेवलेला आहे त्या माणसासोबत साथ द्या त्याला आणि तुमचं पुनर्वसनाचं प्रकरण प्रकल्प यशस्वीपणे पूर्ण पार पाडण्यात मदत करा त्याला अजून कोण आहे माझं नाव श्यामसादा फुले रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा पुणे शहराचा सर पा सर्वे नंबर पासष्ट सासष्ट पाटील सेट झोपडपट्टी ही पाटीलसेट झोपडपट्टी बसवण्यासाठी रिपब्लिक पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष केंद्रीय मंत्री मान्य रामदासजी साहेब यांचा सा सिंहाचा सा वाटा असून त्या ठिकाणी आमचे धाडडीचे कार्यकर्ते स्वर्गीय बुद्धवासी सन्माननीय ते सूर्यकांतजी सरोगड हे त्या ठिकाणी काम करत होते आणि त्यांनी ती वस्ती बसवण्यासाठी खूप मेहनत घेतली सुरुवातीचं त्या ठिकाणचं जे लाईट बिलसुद्धा आलं हे भारतीय दलित पॅन्टर या नावाने आलं होतं तर अशा ह्या वस्तीमध्ये आमचा जिवाळ्याचा संबंध असून त्या ठिकाणी सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी टेंडर प्रक्रिया राबवण्यात हो आली परंतु ती टेंडर प्रक्रियासुद्धा रद्द करण्यात आली यानंतर त्या ठिकाणी समीर शेख जे लहानाचे मोठे झाले या बांधकाम व्यावसायिकाशी पार्टिसिट झोपडपट्टीतल्या नागरिकांनी आणि सर्व त्या ठिकाणी तळागाळामधल्या राहणाऱ्या लोकांनी संपर्क साधून त्या ठिकाणी झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरण प्रकल्प राबवा अशी विनंती केल्यानंतर समीर शेख यांनी पुढाकार घेतला आणि त्या ठिकाणी अवघ्या काही महिन्यामध्ये समीर शेख यांना सत्तर टक्के संमत्या झोपडपट्टी धारकांनी दिलेल्या आहेत आणि त्याच्यासाठी आम्ही प्रथमत समीर शेख आणि त्या ठिकाणी राहणाऱ्या सर्व पाटिसिट झोपडपट्टी धारकांचं पड़ अभिनंदन करतो की त्यांनी त्या ते ठिकाणी झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरणाअंतर्गत एसआरएफ रक प्रकल्प राबविण्याकरता समीर शेख यांना सत्तर टक्के संमत्या दिल्या या ठिकाणी आत्ता आत्ता सध्या आपल्या पत्रकार परिषदच्या ह्याच्यामधून आम्हाला झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरण अधिकाऱ्यांनासुद्धा ही विनंती करायची की जो समीर शेख यांनी जो प्रस्ताव आपल्याकडं दाखल केलेला आहे हा प्रस्ताव पंधरा जुलैला दाखल केलेला आहे आज पंधरा जुलैनंतर हा सप्टेंबरची दहा तारीख आहे आणि आज तागायत त्या प्रस्तावाला मास्टर क्रमांक मिळालेला नाही आहे आपण कुठणी का केलेली नाही आहे आपण कुणाच्या दबावाखाली आहात का हा या सारे प्रकल्प अधिकाऱ्यांना आम्हाला प्रश्नचिन्ह आहे की आपण आत्तापर्यंत या प्रस्तावाला मान्यता मिळाली पाहिजे होती आपण मान्यता देण्यास दिलगिरी दिरंगाई केल्यामुळं त्या ठिकाणी पुन्हा एकदा कुणीतरी विकसक पुन्हा झोपडपट्टी धारकांची फसवणूक करतो आहे पुन्हा समत्या गोळा करतो आहे हे कुठं तरी झोपडपट्टी धारकांना त्या ठिकाणी येसार प्रकल्प प्रकल्प होऊ नये अशा पद्धतीने त्या ठिकाणी काम चालू आहे आणि याला आम्ही तीव्र विरोध करतो ज्या ठिकाणी झोपडपट्टी धारकांची फसवणूक होत असेल त्या ठिकाणी रिपब्लिकन पक्ष पूर्ण ताकदीनिशी उभं राहील आणि आम्हाला हेच सांगायचे त्या ठिकाणी जर सुरुवातीला प्रस्ताव दाखल केलेला आहे त्याला लवकरात लवकर मान्यता मिळावी अशी या ठिकाणी एसआरए प्रकल्प अधिकाऱ्यांना देखील विनंती करतो आणि झोपडपट्टी पार धारकांना एक या ठिकाणी विनंती करतो की कुणाच्याही भूल तापांना आपण बळी पडू नका आणि आपण जे संमत्या दिलेले आहेत आपल्याला आहे त्या ठिकाणी बावीसशे घरं मिळतील समीर शेख यांच्या माध्यमातूनच ती मिळतील त्यामुळं आपण कुणाच्या बोल आपण बळी पडू नका बरं अजून तरी हा विषय तळ्यात आहे जर हा विषय तुमच्या हिशोबाने झाला नाही तर पुढची रणनीती तुमची काय असणार आहे थोडक्यात सांगा रिपब्लिकन पक्ष झोपडपट्टीधारकांच्या पाठीशी उभा राहणारा पक्ष आहे रस्त्यावरती उतरणारा पक्ष आहे झोपडपट्टी धारकांना त्यांच्या हक्काची पक्की घरं मिळावी यासाठी आम्ही हे सारे प्रकल्प अधिकारी असल मंत्रालय असल प्रशासकीय काम त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये मोर्चा काढून हे आंदोलन तीव्र करू प्रतिनिधी सतीश राठोड ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या संद लाईव्ह न्यूज चॅनल लाईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा